दिवाळीपूर्वीच बनला आहे लक्ष्मी नारायण राजयोग. दिवाळी अगोदरच या राशींचा सुरू होणार गोल्डन टाइम. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दिवाळीपूर्वीच धनवान होतील या पाच राशी. बुध आणि शुक्र करतील धनवर्षा. वैदिक ज्योतिषानुसार ग्रह एका विशिष्ट कालावधीत राशी बदलतात, ज्याचा प्रभाव देश, जग आणि पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात पडतो. ज्योतिषशास्त्रात काही असे राजयोग उल्लेखित आहेत, ज्यांच्या कुंडलीत असणे व्यक्तीच्या जीवनात संपत्ती आणि संपत्तीची प्राप्ती घडवून आणते, तसेच व्यक्तीची आर्थिक स्थिती नेहमीच मजबूत राहते. येथे आम्ही अशा राजयोगाचा उल्लेख करत आहोत, ज्याचे नाव आहे लक्ष्मी नारायण राजयोग. वैदिक ज्योतिषाच्या गणनेनुसार दिवाळीपूर्वी दैत्यगुरु शुक्र आणि ग्रहांचा राजकुमार बुध आपसात युती करून लक्ष्मी नारायण राजयोग निर्माण करणार आहेत, ज्यामुळे पाच राशींच्या जातकांच्या जीवनात राजयोग सुरू होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या पाच भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपल्याला सोबत राहावे लागेल. जर व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा माता लिहायला विसरू नका. लक्ष्मी नारायण राजयोगाला ज्योतिषशास्त्रात विशेष महत्त्व आहे. या योगाला धन, समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानले जाते. लक्ष्मी नारायण राजयोग जेव्हा एखाद्या कुंडलीत बनतो तेव्हा त्या व्यक्तीच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीत शुभ बदल होतो. हा योग विशेषतः धन आणि वैभवाची प्राप्ती करतो. ज्यांच्या कुंडलीत लक्ष्मी नारायण राजयोग असतो त्या व्यक्तींच्या जीवनात आर्थिक समृद्धी, करिअरमध्ये प्रगती आणि सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होते. वैदिक ज्योतिषानुसार अतिशय शुभ ग्रह आणि धन, वैभव, ऐश्वर्य, भोगविलास सुखाचे स्वामी शुक्र ग्रह यांनी 18 सप्टेंबर 2023 रोजी आपला राशी बदल केला आहे. त्याचवेळी ग्रहांचा राजकुमार, बुद्धी, वाणी, व्यापार आणि मौजमस्तीचे स्वामी बुध ग्रह ऑक्टोबर 10 रोजी तुळ राशीत प्रवेश करणार आहेत. सध्या शुभ ग्रह बुध सिंह राशीत विराजमान आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रह देवी लक्ष्मीचे प्रतिनिधित्व करतात, तर बुध ग्रह भगवान विष्णू म्हणजेच नारायणांचे प्रतिनिधी मानले जातात. अशा प्रकारे तुळ राशीत या दोन ग्रहांच्या युतीमुळे लक्ष्मी नारायण राजयोग निर्माण होत आहे, ज्याला अतिशय शुभ आणि फलदायी मानले जाते. जरी याचा परिणाम सर्व राशींवर होईल, तरीही पाच राशींसाठी हा राजयोग भाग्योदय करणारा ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊया या पाच भाग्यवान राशी कोणत्या आहेत. तुळ रास. तुळ राशीच्या जातकांसाठी लक्ष्मी नारायण राजयोग लाभदायक ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या लग्न भावात निर्माण होणार आहे.
यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात नवा निखार येईल. लक्ष्मी माता आणि नारायणांच्या कृपेने तुमच्या जीवनातील समस्यांचा अंत होईल. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. होय, आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तुम्हाला गुरुकृपेने सर्व बाजूंनी धनलाभ होईल. तुला राशीसाठी ऑक्टोबर महिना खूपच शानदार जाणार आहे. लक्ष्मी नारायण राजयोगाच्या शुभ परिणामामुळे तुला राशीच्या जातकांना नोकरीत प्रगतीची नवी संधी मिळेल. तुम्हाला तुमच्या कामात अधिक जबाबदारी मिळू शकते, जो तुमच्यासाठी लाभदायक सिद्ध होईल. त्याचबरोबर नोकरी आणि पैशाचे फायदे मिळतील. जे जातक खूप काळापासून त्यांच्या कार्यस्थळी त्रस्त होते, त्यांना नोकरीसाठी चांगल्या संधी मिळू शकतात. व्यवसायात भागीदारी फायदेशीर ठरू शकते. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने चांगल्या संधी मिळतील. मन प्रसन्न राहील. प्रेम जीवनात गोडवा येईल. तुम्ही तुमच्या जीवनसाथीला चांगल्या प्रकारे समजून घ्याल. याचवेळी समाजात तुमची लोकप्रियता वाढेल, तसेच तुम्हाला सन्मान आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. या काळात तुमचा तुमच्या जीवनसाथीशी अधिक चांगला जुडाव होईल. आरोग्याच्या दृष्टीने पाहता तुमचे स्वास्थ्य उत्तम राहील. सिंह राशी. लक्ष्मी नारायण राजयोग सिंह राशीच्या जातकांसाठी लाभदायक ठरेल. हा राजयोग तुमच्या राशीच्या लग्न भावात बनत आहे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. सिंह राशीच्या जातकांना सांगायचे आहे की लक्ष्मी माता आणि नारायण यांची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्यासाठी आता खूपच चांगला काळ येणार आहे. होय मित्रांनो, तुमचा काळ आता वरदानासारखा होणार आहे. तुमच्या घरात मोठी आनंदवार्ता येऊ शकते आणि तुमचे सर्व स्वप्ने पूर्ण होतील. लक्ष्मी नारायण राजयोगाच्या प्रभावामुळे सिंह राशीच्या जातकांना धनलाभाचे नवीन स्रोत मिळू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल आणि त्यांना चांगले गुण मिळतील. जे जातक स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना अधिक मेहनत घेण्याची गरज आहे. यश नक्कीच तुमच्या हातात येईल आणि व्यवसायांनाही चांगला फायदा मिळेल. या काळात तुमची बौद्धिक क्षमता खूपच चांगली राहील. बौद्धिक क्षमतेच्या प्रभावामुळे व्यवसायासाठी व्यवसायाचा विस्तार करणे फायदेशीर ठरेल. नोकरीत स्थिरता राहील. तुमच्या कामाच्या आधारे तुम्हाला पुरस्कार दिला जाऊ शकतो, तसेच अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. प्रेम जीवन रोमांचक राहील. लग्न झालेल्या लोकांचे जीवन खूपच उत्तम राहील. अविवाहितांना या काळात विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. यावेळी भागीदारीत काम करण्याने फायदा होऊ शकतो. मेष राशी. लक्ष्मी नारायण राजयोग मेष राशीच्या जातकांसाठी खूपच लाभदायक ठरू शकतो.
हा राजयोग तुमच्या कुंडलीच्या नवम भावात निर्माण होत आहे, त्यामुळे या काळात भाग्य तुमच्या बाजूने राहील. तुम्हाला लॉटरी किंवा इतर कुठल्याही स्रोतामधून धनलाभ होऊ शकतो. नोकरीत प्रमोशनची शक्यता आहे. तसेच तुम्हाला नोकरीसाठी चांगल्या संधी मिळतील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल, व्यवसायात वाढ होईल, नवीन ग्राहक मिळतील आणि नफा वाढेल. मेष राशीच्या जातकांना सांगायचे आहे की तुमच्या जीवनातील सर्व समस्या आता लक्ष्मी माता आणि नारायणांच्या कृपेने दूर होऊ लागतील. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर असल्याने मेष राशीचे जातक धनाने समृद्ध होतील. याशिवाय मेष राशीच्या जातकांवर त्यांचे इष्टदेव हनुमानजी यांची कृपा असेल. ऑक्टोबर 2024 मध्ये तयार होणाऱ्या शुभ योगामुळे मेष राशीच्या जातकांना आर्थिक लाभ होईल आणि करिअर तसेच व्यवसायात प्रगती होऊ शकेल. त्याचबरोबर पारिवारिक जीवन आनंदी राहील आणि नारायणजींच्या आशीर्वादाने तुम्हाला घर किंवा जमीन खरेदीचा लाभ होऊ शकतो. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहणार आहे. होय मित्रांनो, तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमची ज्या कामांमध्ये बरीच वेळ अडचण येत होती ती कामे देखील पूर्ण होतील. कौटुंबिक जीवन सुखकर राहील. जीवनसाथीशी संबंध मधुर राहतील आणि सिंगल असणाऱ्या लोकांना या काळात पार्टनर मिळू शकतो. या काळात तुम्ही लहान किंवा मोठ्या प्रवासाला जाऊ शकता. नोकरी करणाऱ्या जातकांना या काळात पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही धार्मिक किंवा मांगलिक कार्यक्रमांमध्येही सहभागी होऊ शकता. जे विद्यार्थी परदेशात शिक्षण घेऊ इच्छितात त्यांची ही इच्छा लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे. मकर राशी. लक्ष्मी नारायण राजयोग मकर राशीच्या जातकांसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतो, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या कर्मभावात तयार होणार आहे. लक्ष्मी नारायण यांची कृपा तुमच्यावर विशेष आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी हळूहळू संपुष्टात येतील. हा योग तुमच्यासाठी अतिशय शुभ परिणाम देणारा मानला जात आहे. म्हणूनच या काळात तुम्हाला काम कारोबारात विशेष प्रगती मिळू शकते. मकर राशीच्या जातकांना लक्ष्मी नारायण राजयोगामुळे स्थावर संपत्तीचा लाभ होऊ शकतो, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती बळकट होईल. नोकरीमध्ये सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. हा योग तुमच्या जीवनात यश घेऊन येईल आणि तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल. लक्ष्मी नारायण यांच्या कृपेने तुमच्या घरी कोणतेही मांगलिक कार्य घडण्याचे योग बनतील. पती पत्नीतील मतभेद दूर होतील आणि त्यांचे जीवन अत्यंत सुखमय होईल. मुलांची प्रगती पाहून पालक गर्वाने फुलतील. लक्ष्मी नारायण राजयोगामुळे भावांमधील पूर्वीपासून चालत आलेले मतभेद संपुष्टात येतील आणि तुमच्या जीवनात शांती आणि प्रगती येईल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळू शकते. कौटुंबिक जीवन सुखमय राहील आणि तुम्हाला पालकांचा आशीर्वाद मिळेल.
तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रवासाला जाऊ शकता. व्यापाऱ्यांना जे नवीन काम सुरू करण्याची इच्छा होती ती इच्छा या काळात पूर्ण होऊ शकते. यावेळी व्यावसायिक लोक एखादी मोठी डील फायनल करू शकतात, ज्यामुळे त्यांना भविष्यात फायदा होऊ शकतो. या काळात नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळू शकते. कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी लक्ष्मी नारायण राजयोग अत्यंत लाभदायक ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या गोचर कुंडलीच्या नवम भावात बनणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळू शकते. हा योग खूपच अद्भुत मानला जातो. या राशीतील जातकांवर सध्या शनीची साडेसातीचा अंतिम टप्पा चालू आहे आणि या काळात तुम्हाला अपेक्षित धनलाभ होऊ शकतो. बिझनेस करणाऱ्या जातकांना नक्कीच फायदा होईल. जर तुमचे बिझनेसचे पैसे कुठे अडकले असतील तर ते आता भगवान नारायण यांच्या कृपेने परत मिळू शकतात. लक्ष्मी नारायण राजयोग तुमच्यासाठी आयाच्या दृष्टीने शुभ ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या इन्कम आणि लाभ स्थानात बनणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या इन्कममध्ये प्रचंड वाढ होऊ शकते. तसेच तुम्हाला करिअरमध्ये असे संधी मिळू शकतात ज्यामुळे तुम्हाला पुढे जाण्यात मदत होईल आणि ज्याची तुम्ही खूप काळापासून वाट पाहत होतात. तुम्ही देश विदेशात प्रवास करू शकता आणि या काळात तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा मांगलिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. या काळात संपत्तीत गुंतवणूक केल्यास तुम्हाला चांगला फायदा होईल. दुसरीकडे प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करूनही तुम्हाला भविष्यात मोठा लाभ होईल. या काळात ज्या लोकांचे काम कारोबार एक्सपोर्ट आणि इम्पोर्टशी संबंधित आहे त्यांना विशेषतः फायदा होऊ शकतो. तुम्हाला शेअर बाजार, सट्टा किंवा लॉटरीत देखील फायदा होऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला आई लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. धन्यवाद.